नमस्कार. आज आपण प्रकृती काय आहे आणि तिचे घटक कोणते आहेत ह्याचा विचार करू. तर प्रकृती म्हणजे प्रचंड कार्य करणारी, सतत प्रयत्नशील असणारी श्री म्हणजेच लक्ष्मी, पुरुषाच्या बरोबर राहणारी, शिवतत्वाशी संलग्न असलेली शक्ती. आता ती कशाने बनते? तर पंचमहाभूत आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. त्याचबरोबर सत्व, रज आणि तम हे तीन गुण. अस्तित्वात आलेली, येणारी प्रत्येक वस्तू, चर असो की अचर, या 8 घटकांनी बनलेली असते. हिला म्हणतात अष्टधा प्रकृती. हेच दाखवायला सांकेतिक रूपाने आपण प्रकृतीला अष्टभुजा देवी म्हणतो. श्री सूक्तातला एक श्लोक आहे, कर्दमेन प्रजाभूताम मयि संभव कर्दमाम श्रियं वासय मे कुले मातरम पद्ममालिनीम. सर्व पंचमहाभूत जेव्हा एकमेकात गुंफले जातात तेव्हा कर्दम म्हणजे चिखल उत्पन्न होतो आणि त्यापासून संभव म्हणजे सामूहिक उत्पत्ती होते, सर्व प्रजा उत्पन्न होते. म्हणून गोत्र माहीत नसले तर कर्दम गोत्र सांगितले जाते. या कर्दमातूनच म्हणजे चिखलातून अत्यंत सुंदर असे कमळ फुलते, म्हणून कमळ हे प्रकृती देवीला अत्यंत प्रिय आहे. ती पद्मप्रिया, पद्मपुष्पांची माळा घातलेली, कमलाच्या आसनावर स्थित श्री आमच्या कुलात स्थापित होवो अशी श्री सूक्तात प्रार्थना आहे. प्रकृतीच्या बरोबरच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण उत्पन्न होतात. गुण म्हणजे रश्मी. प्रत्येक अस्तित्व सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांचे वेगवेगळे मिश्रण असते. सत्वगुणात ज्ञान, रजोगुणात कर्म आणि तमोगुणात निद्रेची अधिकता असते. एखादी व्यक्ती अधिक बुद्धिमान तर एखादी अधिक शक्तिमान आणि एखादी झोपाळू असू शकते. बरं, हे गुण सतत परिवर्तनशील असतात. आवडीचे काम असले तर आळशी व्यक्तीसुद्धा टुणकन उडी मारून उठते. या तिन्ही गुणांचा समतोल साधण्यात जीवनाचे सार्थकत्व आहे.
व्यवस्थित झोप झाली तर हातपाय आणि डोके चालते. म्हणून या तिन्ही गुणांचा समन्वय फार आवश्यक आहे. याच प्रकृती देवीला श्री, लक्ष्मी, नारायणी अशी वेगवेगळी नावे आहेत. आराधना करताना आपण म्हणतो, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता. म्हणजे सर्व भूतमात्रामध्ये स्थित असलेल्या भू म्हणजे उत्पन्न होणाऱ्या सर्व चर आणि अचर अस्तित्वात श्रीचे अधिष्ठान आहे. आणि एक आपण लक्षात घेऊ, ती प्रकृती आहे, तिला स्तुतीपेक्षा कृतीचे महत्त्व जास्त आहे. नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार.